ए स्वीटी, आले थांब. लास्टच्या गुरुवारच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. काय चाललंय तुझं? बाई, एक दिवस तुला जेवायला भेटला नाही ना तर मला काय वाटलं काय करशील ते समजत नाही. हा, आज किती वाजले? 11 वाजले फक्त. ही जी नाटकी चालू झाली आहेत घरामध्ये. आणि हा माऊ तर येऊन ओरडत बसलाय. घरात एवढा पसारा पडलाय, कसं उचलू ते समजत नाही मला. एवढा पसारा बाई, हा काय प्रकार? आता मी काय करू? हा, कामाला पण जायचंय. तुला जेवायला देणार नाही तर मी जाते. चला बाय बाय, टाटा स्वीटी, टाटा. चल मी जाते. चल भेटू. तुला नको मम्म, तुला आज मम्म नाही, हिला आज मम्म. देवाची पूजा करू. देवाची पूजा केली, लक्ष्मी मातेची पूजा केली, डबे दिले आणि आता देवाचं मांडलंय. आणि ह्या लोकांची नाटकी चालली आहेत, ह्या मिठूची पण, स्वीटीची पण. आणि हा माऊ परत 10 वेळा खाल्लं नाही तरी नाटकी करतोय तो. अरे बापरे, माऊला तर दूध दिलं प्यायला. मी अजून सकाळपासून पाण्याचा घोट नाही प्यायली, समजलं? अजून डॉगींचा भात भरायचा आहे. हे स्वीटीचा भात बनवला आहे, डॉगींचा भात आहे. हिला ते जेवायला दिल्याशिवाय मी काय शांत बसत नाही. हा माऊ तर सकाळपासून 10 वेळा खाल्लं खाऊन झालाय, तरी पण तो ऐकत नाही जरा पण. समोरच्यानी सोडलेला आहे तो. आता जर मी खिडकी खोलली तर या माऊला स्वीटीची आग होणार अंगाची. कावळे ओरडतात का तुझ्या पोटात? बाळे, आज कावळं नाही. अगं थांब ना 2 मिनिटं, ऐकत नाही ही जरा पण. कुठे गेली? किती कामं करायची एका हाताने? हात तुटायचा असतो कामं करून करून. भांडी घासायची, अजून कामाला जायचंय मला. माऊ गप. अरे तुला काय, हिच्या तर पोटात कावळे ओरडतायत. खा मिठू, खा मम्मीचा मिठू, खा मम्मीचा मिठू खा. काय चाललंय तुझं?